नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
मुख्याधिकारी यांच्या आग्रहाला शिवसेनेकडून आदर. शहरातील विविध समस्यावर तोडगा काढण्यासाठी झाली सकारात्मक चर्चा. अंबरनाथ नगरपालिकेतील काही अधिकारी जाणून बुजून लोकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याने शिवसेनेचे विकास सोमेश्वर व युवा सेनेचे शहराध्यक्ष राहुल सोमेश्वर यांच्या नेतृत्वाखाली कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांना मोफत चष्मा आणि श्रवणयंत्र देण्यात येणार होते. हा एक शिवसेनेचा आंदोलनाचा भाग होता. परंतु मुख्य अधिकारी यांनी विकास सोमेश्वर यांना शहरातील समस्या चर्चेतून सुटत असेल तर आंदोलन कशाला असे आग्रही प्रतिपादन केले असता सोमेश्वर यांनी या आग्रहाचा आदर करत मंगळवारी मुख्य अधिकारी यांच्या दालनात शहरातील विविध समस्यावर उपाय करण्यासाठी चर्चा केली. येत्या दोन आठवड्यात समस्या मार्गी नाही लागल्यास पुन्हा आंदोलन करू असा इशारा सोमेश्वर यांनी दिला आहे.
अ, आमच्या अंबरनाथमध्ये जे अनधिकृत बांधकाम, अ, डासांचा प्रॉब्लेम, लाईट, स्ट्रीट लाईटची समस्या अ, किंवा अजून काही असे मुद्दे आहेत जे लोक अर्ज करतायत अंबरनाथ अ, नगरपालिकेला, पण ते अर्जाचा कुठल्याही प्रकारचा अ, उत्तर हे अधिकारी तिथं देत नाही आहे. त्या त्या मुद्द्यावर आज आम्ही इथं नगरपालिकेचे काही कर्मचारी यांना अ, कानाची मशीन, श्रवण यंत्र ज्यांना बोलतात आणि चष्मे वाटप करणार होतो. पण सी ओ साहेबांचा काल रात्री फोन आला, संघे साहेबांचा काल रात्री फोन आला. त्या फोनवर ते बोलले की तुम्ही येऊन चर्चा करा, जर चर्चाने मार्ग सुटत नसेल तर तुम्ही तुमचा मोर्चा घेऊ शकता. तर त्यांचा फोनचा मान देऊन, त्या शब्दाचा मान देऊन आज आम्ही मोर्चा न घेता बसून चर्चा केलेली आहे. आणि साहेबांनाही असं सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर ते चित्र बदलले नाही तर मी जो मा माझा जो आंदोलन होता तो मी स्थगित केला होता, ते आंदोलन मागं घेतलं नव्हता, ते पंधरा दिवसानंतर परत मी तो आंदोलन घेणार. अनधिकृत बांधकाममध्ये शहरामध्ये आज कुठेही बघितलं तर जे श्रमिक लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, जे अटेल पटेल आहेत, नेते मंडळी आहेत काही, त्या लोकांनी जर घर बांधले किंवा वन प्लस वन केलं त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई अनाधी हे तोडफोडवाले जे करत नाही. पण एखादा गरीब माणूस, एखादा गोरगरीब जर फक्त पत्रे जरी खोलले तर यांची मिलिटरीसारखी तिथं फौज पोचून जाते. तर हे कुठेतरी चुकीचं आहे, कुठेतरी थांबायला पाहिजे. लोकांना दहा वेळा एकाच कामासाठी येऊ नये. जे संबंधित अधिकारी त्यांनी त्यांचं उत्तर द्यायला पाहिजे. त्यासाठी हे आज इथं बैठक पार पडलेली. तसेच आपण जेव्हा इथं येतो तेव्हा असंच आपल्याला ऐकू भेटतो की साहेब साईट व्हिजिट व्हिजिटवर गेले, साहेब साईट व्हिजिटवर घेतले. तर आम्ही एक मागणी केलेली साहेबांकडे की येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही एक पर्टिक्युलर टाईम द्या लोकांना, अंबरनाथच्या जनतांना, की आम्ही दोन ते चार भेटू किंवा चार ते पाच भेटू, असं कुठला तरी एक टाईम द्या. त्या वेळेवर कसं ते ज्या लोकांची समस्या आहे त्या निवारण करण्यासाठी लोक इथं येतील.
हे चार पाच मुद्दे होते, त्या मुद्द्यावर आम्ही आज चर्चा झाली. चर्चावर सी ओ साहेबांचं असं म्हणणं आहे की आपण येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये ते सगळं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. तर साहेबांचा आज मान ठेवून आज आम्ही इथून परत जातोय, पण जर बारा पंधरा दिवसामध्ये हे जर काम झालं नाही तर आम्ही मोर्चाचा आंदोलनाचं आयोजन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.